जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे भक्तिसार या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करते. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 3 कर्मयोग मराठीमध्ये पाहणार आहोत. अर्जुनाच्या मनामध्ये संदिग्धता निर्माण होते आणि तो भगवंताला म्हणतो, हे भगवंता, माझ्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत आहेत आणि माझ्या मनाला संदिग्धता निर्माण झालेली आहे. तरी भगवंता, तुम्ही मला सरळ, सोप्या आणि साध्या भाषेमध्ये सांगा की माझे हित कशात आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण उत्तरतात, हे अर्जुना, स्वधर्माचरण हाच आपला नित्ययज्ञ आहे. स्वधर्माचे आचरण जे करणार नाहीत ते जन्ममरणाच्या भोवऱ्यात अडकतील. ब्रह्मदेवाने ज्यावेळेस सृष्टीची निर्मिती केली त्याचवेळी स्वधर्माचरणाचे काही नियम घालून दिले आणि सर्व प्रजेला स्वधर्माचे आचरण करण्यास सांगितले. ज्याप्रमाणे माशाला पाण्याबाहेर काढले असता तो त्वरित त्याचा मृत्यू होतो, त्याचप्रमाणे स्वधर्माचे आचरण न केल्यास आपली अवस्था होईल. म्हणून प्रत्येकानं स्वधर्माचं आचरण करणं ह्याच्यामध्येच त्यांचे हित आहे. म्हणून सर्वांनी स्वधर्माचे आचरण करावे आणि आपल्या इंद्रियांना स्वैराचारी होऊ देऊ नये. प्रमाणे टोळस मनुष्य आंधळ्या माणसाच्या हाताला धरून योग्य मार्ग दाखवतो, त्याचप्रमाणे स्वधर्माचरण करणाऱ्याने अज्ञानी माणसाला योग्य मार्ग दाखवावा. अर्जुना, मी स्वतः सर्व प्राणीमात्रांनी योग्य मार्गाने चालावे म्हणून स्वधर्माचे आचरण करत आहे आणि म्हणूनच ज्ञानी माणसाने कधीही कर्म सोडू नये. अर्जुना, स्वकर्माची चांगली संधी तुला प्राप्त झाली आहे, म्हणून तू हातात धनुष्यबाण घे आणि युद्धास तयार हो आणि या पृथ्वीवरील अज्ञानी लोकांनी जे तांडव मांडले आहे त्यापासून या पृथ्वीला तू वाचव. यावर अर्जुनाच्या मनामध्ये शंका निर्माण होते आणि अर्जुन कृष्णास शंका विचारतो की हे भगवंता, ज्याला ज्ञान प्राप्त झालेले आहे तो सुद्धा चुकीच्या मार्गाने का बरे जातो? त्यावर भगवान श्रीकृष्ण उत्तरतात, माणसाच्या इंद्रियामध्ये राग, लोभ, मदमोह, मत्सर ज्यावेळेस दूर होतात तेव्हाच तो आत्मसुखाचा आनंद घेतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या इंद्रियातील राग, लोभ, मोह, मत्सर दूर केला आणि स्वधर्माचे आचरण केले तर तो सर्व सुखास प्राप्त होईल. प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी आपल्या भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.